छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे मुंबई कार्याध्यक्ष Ajay Samgir यांच्या वतीने Kurla पश्चिम येथील Bharat Cinema चित्रपटगृहामध्ये बहुचर्चित छावा या चित्रपटाचा मोफत शो आज आयोजित करण्यात आला.
छावा या नावातच सगळ्यांना जाणून येतं, समजून येतं की चित्रपट हा छत्रपती संभाजी महाराजांचा आहे, त्यांच्या शौर्याचा, त्यांच्या बलिदानाचा आहे, त्यांच्या कर्तृत्वाचा आहे. आणि लक्ष्मण उतेकर सर आमचे दिग्दर्शक, त्यांनी उत्तम बांधणी केलेली आहे चित्रपटाची आणि हा चित्रपट आज सर्वत्र प्रदर्शित झाला आहे. सर्व सर्व देशभर, वर्ल्ड वाईड, पूर्ण जगात प्रदर्शित झाला आहे आणि सगळीकडून उत्तम प्रतिसाद मिळतो आहे. यातच मी खरंच मनापासून आभार मानेन सर्वांचेच आणि देवाची कृपा, आपल्या महाराजांचा खरा इतिहास, खरं शौर्य, खरं बलिदान आज लोकांसमोर आहे.
सर्व प्रेक्षकांनी टॅक्स फ्रीची मागणी केलेली आहे, पण सरकार याकडे गांभीर्याने बघत नाही, कसं वाटतं?
हो, माझ्याही कानावर आलं आहे की टॅक्स फ्री होतोय सिनेमा, तसे मुळात करमणूक कर नाहीच आहे असंही समजलं तर उत्तमच आहे. मी पुन्हा एकदा धन्यवाद आणि आभार मानतो या सरकारचे, महाराष्ट्र सरकारचे, केंद्र सरकारचे आभार मानतो. आणि त्यांनी हा जो हातभार लावला आहे किंवा हे योग सगळ्यांचं, सगळ्याच प्रेक्षकांचं, मायबाप प्रेक्षकांचं, सगळ्यांचंच योगदान आहे, त्यामुळे सगळ्यांचंही आभार.
प्रथमच उत्तेकर साहेबांनी जो छावा चित्रपट छावा चित्रपट जो प्रदर्शित केला गेला, हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा आणि धर्मासाठी त्यांनी जे लढाई केली त्याचं खरं चित्तस्थिरक असं त्यामध्ये अनुसरण केलं गेलं आहे. आणि खरंच अंगावर काटा उभा राहतो, लोकं येतात आणि अक्षरशः शेवटी रडत रडत बाहेर पडतात. म्हणजे त्यावेळेस काय राजावर हाल झाले होते आणि राजाने कसा सामना केला होता, लढले कसे होते, याचं प्रत्यक्ष प्रदर्शन बघायला भेटलं तो छावा. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने हाच विचार करून की आज त्याच्यावर करायचं असताना छ एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती, त्या जयंतीच्या निमित्ताने की वार्ड Kurla विभागातील वन सिक्स्टी एटमध्ये लोकांना की हा सर्व घरोघरी आणि प्रत्येक लहान मुलांना संस्कार व्हावेत आणि तो चित्रपट देख बघण्यासाठी यावा यासाठी परिपूर्ण प्रयत्न करून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्ताने दोन शो आजचे ठेवले, त्यानंतर उद्याही आमचे शो आहेत. असं दोन दिवस आम्ही पूर्ण थिएटरचे शो करून घेतलेला आहे आणि याला लोकांचाही चांगल्या प्रकारे उत्कृष्ट प्रतिसाद भेटला आहे, लोकही खुश आहेत आणि सर्व व्यवस्थित दिला. आणि आत्ताच रायाची अभिनय करणारे Santosh Juvekar आमचे मित्र, त्यांनी आज इथं उपस्थिती दाखवली, तेही येऊन गेले.
मॅडम, या ठिकाणी तुम्ही आला, छावा चित्रपट आज शिवजयंतीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मोफत शो आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल एकूणच?
तीनशे पंच्याण्णव वर्ष जयंती, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण सर्वजण जगभर साजरा करत आहोत.
हं.
आणि विशेष रूपाने आपण जर पाहिलं आज हा जो चित्रपट आहे छावा, या चित्रपटाच्या माध्यमातून इतिहास जो आहे तो आजच्या पिढीला समजला पाहिजे आणि त्या संकल्पनेतून हा साकार झालेला जो चित्रपट आहे तो या आजच्या पिढीने आणि त्याचप्रमाणे सर्वांनीच पाहणं अपेक्षित आहे. कारण ज्या पद्धतीने आपण जे म्हणतो की इतिहास जो आहे तो कधी संपत नसतो किंवा इतिहास जो आहे तो कधी त्याचा विसर पडला नाही पाहिजे. आणि आजच्या जगामध्ये किंवा आजच्या या परिस्थितीमध्ये इतका मोठा संघर्षाचा काळ जो निर्माण करण्याचं काम होत आहे, आता अशा वेळी संयम आणि धीर ठेवून आपलं ध्येय साध्य कसं करता येईल याचा एक या ठिकाणी जिवंत या ठिकाणी जो आहे उदाहरण मिळू शकतं. जीवनामध्ये कदाचित ह्या ह्या चित्रपट पाहिल्यानंतर लोकांमध्ये एक समज येऊ शकते असं मी समजते. आणि हा चित्रपट जो आहे तो हा सरकारने टॅक्स फ्री करणं अपेक्षित आहे की जेणेकरून मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी येऊन या पिक्चर पाहिल्यानंतर त्यांना आपल्या जीवनामध्ये काहीतरी किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्यामध्ये काहीतरी बदल करता येईल.
आजचा पिक्चर मराठी चित्रपट छावा आणि शिवजयंती निमित्त आज जो चित्रपट बघितला तो चित्रपट एवढा सुंदर, एवढा सुंदर आणि एवढा सुंदर तो चित्रपट आहे की मला वाटतं मराठी प्रत्येक माणसाने, लहान मुलाने, थोरांपासून लहानपर्यंत सगळ्यांनी हा चित्रपट बघावा. अभिमानास्पद गोष्ट आहे छावा चित्रपट बघणं म्हणजे. आणि आजच्या या छावा चित्रपट एवढे अनुभव भेटलेत की छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांनी आपल्या प्रजेसाठी काय काय झेललंय, कुठपर्यंत बाण झेललेत आणि कुठपर्यंत नख त्यांची ज्या प्रकारे औरंगजेबाने काढली आहेत, त्यांनी किती त्रास आणि किती वेदना सहन केल्या आहेत. आणि मला असं वाटतं या प्रत्येक वेदनेचं प्रत्येक हिंदू धर्मातील प्रत्येक लहान मुलाने, मोठ्यांपासून थोरांपासून सगळ्यांनी कृपया करून त्यांचं मोल ठेवा. आणि माझी सगळ्यांना एकच विनंती आहे, नम्र विनंती आहे, कृपया लहानांपासून थोरांनी सगळ्यांनी हा पिक्चर बघा आणि आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन सगळ्यांनी हा पिक्चर बघा आणि प्लीज बारकाईने पिक्चर बघा. मला असं वाटतं आजपर्यंत काही बहुतेक तरुणांना, नवीन पिढीला नवीन पिढीला देखील आजचा हा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, संभाजी महाराजांचा इतिहास माहीत नसेल तर मी सांगते हा पिक्चर बघा आणि माहीत नसेल तर माहिती करून घ्या.
यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे मुंबई उपाध्यक्ष प्रदीप देवकर, मुंबई सचिव प्रमोद जाधव, सोमनाथ चवळकर, संजय पवार, त्याचबरोबर इतर कार्यकर्ते व प्रेक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.